डझन मध्ये येणार म्हणजे डिव्हिजन आहे ना डझन.
हो, तुमचं काय असेल त्याप्रमाणे युजन घ्या.
हा, आता याच्यामध्ये वेगवेगळं हे आहे म्हटल्यानंतर इथं मेंटेन बॅचला क्लिक करायचं.
बरोबर.
त्याच्यानंतर एंटर मारल्यानंतर एन ए तिथं आधी साईज येणार पहिल्यांदा.
हो, बरोबर. एंटर मारून साईज टाका, बरोबर.
ठीक आहे. हा,
एकशे सतरा.
परचेस रेट मध्ये आपला खरेदी रेट टाकायचा.
हो.
नंतर बेसिक प्राइस काही टाकायचं नाही, टाकायची का?
इथे काय नाही. हो, सेल आणि एम आर पी नाही नाही, काही नाही.
सेल प्राइस डायरेक्ट टाकायची,
हो.
एकशे सव्वीस.
एम आर पी पण टाकायची ना.
हो.
नंतर प्राइस प्राइस मध्ये काही टाकायचं नाही पुढं.
इ- इथे काय ना, डायरेक्ट ओपनिंग पॅक मध्ये या.
ओपनिंग
हा, पॅक इथे.
ओपनिंग टॅक्स मध्ये ना.
हा हा, इथे आता त्या साईजचे किती आहे ते टाका टोटल.
सत्त्याण्णव.
बरोबर, एंटर एंटर मारत या. बस. आता दुसरी जर साईज असेल तर खाली टाकायची, नाही तर सेव्ह करायचं.
हा, ठीक आहे.
सपोज एखाद्याचे वेगवेगळे जर साईज असतील तर एका खाली, हा, मग एका खाली एक ऍड करत चला.
हा हा आहेत आहे साईज आहे. ठीक आहे ठीक आहे, लक्षात आलं की आता झालं. फक्त शेवटला सेव्ह करायचं लास्टला.
हो हो. हा हा, पहिले जेवढे तुमचे ओपनिंगचे हे साईजचे पाच असेल, दहा असेल, जेवढे साईज ऍड करायचे आणि नंतर त्याचे पॅक टाकायचे साईज प्रत्येकाचे.
हा हा
प्रत्येकाची purchase price, sale price, M R P सगळं वेगवेगळं असणार, त्याप्रमाणे भरायचं आणि सेव्ह करा.
हा
की डायरेक्ट सेव्ह केलात की आता बघा इथे डायरेक्ट आता तुम्ही सेव्ह करा सांगतो, ओके करा.
हा
ओके, आता क्लोज केला. आता सपोज इथे ओके केलात ना, तर इथे लिस्ट मध्ये तुमचा प्रोडक्ट आला असणार बघा, कोणता होता तो?
हा हा होय, प्लेस आहे खाली लास्टला.
हा, मग त्याचेच फक्त स्टॉक दिसतात बघा, बाकी त्यांचे झिरो दिसतात बघा.
होय.
ओके, आता सपोज याच्यामध्ये तुम्हाला ओपनिंग मध्ये जुने परत ऍड करायचे असेल तर त्याला डबल क्लिक करायची.
हा
ओके, का इथे बघा, इथे आलात खाली का इथे पुन्हा याच्यावर बॅच विंडोवर यायचे इथे डायरेक्ट आणि एंटर एंटर मारत यायचं इथेच.
हा हा
तर इथे नवीन तुम्ही बॅच ऍड करू शकता पुढचा. म्हणजे झिरोवाला तुम्ही सत्त्याण्णव भरलात, आता मगाशी बाकीचे भरायचे होते बघा, ते भरून घ्या खाली आणि नंतर इथे आता अपडेट करून अपडेट करायचं लास्ट ऍड करून झालं की.
हा हा होय. हा,
जर एडिट केलं की अपडेट, नवीन फ्रेश भरताना सेव्ह विचारणार.
ठीक आहे ठीक सेव. ठीक आहे ठीक आहे.
बस, आता खाली ऍड करा तुमचे उरलेले काय बॅच आहे त्यांची साईज आणि अपडेट करा.
हा
आणि इकडे मागे इकडे मागे आलो की ओके करायचं, इथे ओके की रिफ्रेश होणार आहे.
हा, प्रत्येक वेळी ते ऑटो रिफ्रेश नाही आहे का त्याला?
एकदाच करायचं हो, सारखं सारखं नाही, सगळं ऍड करून एकदाच फक्त करायचं.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तिथल्या तिथे बघतो म्हणून जर बाहेर येऊन तुम्ही पुन्हा इथे आयटमला गेलात तर काय करायचं गरज नाही, सॉफ्टवेअरच करतो.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, चालेल चालेल, ओके सर. हो, आणि हे तुमचं.
Thank you.